नमस्कार प्रेक्षकांनो, Laxmichya Pavlaniच्या पुढील भागात आता आपल्याला असं पाहायला मिळतं की या ठिकाणी नैना आता रिकामे कामं करत असते. ती बघत असते किचनमध्ये कोणीच नाही आहे, तोपर्यंत आपण आपला डाव साधून घेऊ. तर आता नैना किचनमध्ये आलेली असते आणि मिक्सरचं बटन चालूच ठेवते, कारण तिला माहीत असतं की कला आता मसाला वाटायला येणार आहे. तर तेवढ्यातच कला मसाला वाटायला येते आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळेच मसाला टाकते आणि चालू करणारच मिक्सर, तेवढ्यातच ते मिक्सर चालायला लागतं. म्हणजे आपोआपच मिक्सर चालू ठेवलेलं होतं नैनाने. तेव्हा आता कला ही खूप घाबरते, तिच्या बोटालाही थोडंसं लागतं. तेव्हा आता सगळे घरातले मेंबर तिच्याजवळ येतात. अद्वैत म्हणतो काय झालं काय झालं, सगळे बघत येत असतात. तेव्हा आता अद्वैत कलाला रूममध्ये घेऊन येतो आणि तिच्या बोटाला मलमपट्टी करतो, मलम वगैरे लावून देतो. आता कला अद्वैतला सांगू लागते, चांदेकर ज्या दिवशी तुला पुरस्कार भेटणार होता ना त्याच दिवशी तुझ्या गाडीजवळ ते गुंड आले होते, तुला माहिती आहे का? त्याच दिवशी नेमकं विषबाधासुद्धा झाली. असं कोणीतरी आहे की त्याच्या मागे, कारण त्याला तुझं यश पाहवलं जात नाही, असं कोणीतरी आहे, असं आता कला अद्वैतला सांगत असते. त्याचा शोध आहे ना चांदेकर आता घेतलाच पाहिजे, कारण कोणीतरी आहे ज्याला तुझं यश पाहवलं जात नाही आहे, असं ती दोन वेळा बोलते. तेव्हा आता चांदेकरसुद्धा तिच्याकडे बघतो आणि तीसुद्धा त्याच्याकडे बघते. अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.